Hello everyone, माझ्या रेसिपीज ज्या असतात ना त्या कमी मसालेदार असतात आणि व्हायला पटकन होतात, म्हणून खूप साऱ्या लोकांना माझ्या रेसिपीज खूप जास्त आवडतात. आणि रिसेंटलीच मी pavbhajiची रेसिपीही शेअर केली होती, जी तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये तुम्ही बघू शकता. pavbhaji हा एक असा पदार्थ आहे जो लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना खूप जास्त आवडतो. सगळ्या भाज्या असल्यामुळे तो खूप हेल्दी होतो आणि खायलाही खूप छान आणि त्याची टेस्ट अगदी सुंदर लागते, त्याच्यामुळे त्याला कोणीही अवॉइड करू शकत नाही. तर बघा, मी जी pavbhaji बनवते तर त्याच्यामध्ये मी बटाटा, फुलगोबी, टोमॅटो आणि ग्रीन पीस एवढ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी बीट टाकलेलं आहे. तर बीटमुळे काय होतं, एकतर तो pavbhaji मध्ये एक व्हेजिटेबल ॲड होतं ती तर आहेच, परंतु अजून एक गोष्ट ॲड होते ती म्हणजे pavbhajiला इतका छान कलर येतो ना, कोणतेही कलर जे एक्सटर्नली कलर्स जे आपण यूज करतो ना त्याच्यापेक्षा बीट टाकलं ना तर हे खूप जास्त हेल्दी आणि खूप छान रंग येतो. तसं तुम्ही आत्ताही पाहू शकता, कुकरमध्ये भाज्या मी सगळ्या शिजवून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये भाज्या शिजवताना ना खूप कमी पाणी लागतं त्याला, त्याच्यामुळे ना जेवढा भाज्यांचा लेअर झालेला आहे ना त्याच्या फक्त भाज्या बुडतील ना एवढंच पाणी टाका, कारण खूप जास्त पाणी टाकलं ना तर त्याचे सगळे जे जीवनसत्व आहेत त्या पाण्यामध्ये उतरतील आणि एनिवे आपल्याला खूप जास्त पातळ pavbhaji नाही बनवायची, त्याच्यामुळं आपण राहिलेलं पाणी फेकून देतो तर त्याचा काहीच उपयोग नाही. तर त्याच्यामुळे pavbhajiमध्ये ज्या सगळ्या भाज्या आपण शिजत घालतो त्याच्यामध्ये घालतानाच पाणी खूप कमी प्रमाणात घाला. स्मॅशरने ना खूप जास्तही पेस्ट नाही करायची त्याची, अगदी थोड्या प्रमाणात ओबडधोबडच असं आपल्याला बारीक करून घ्यायचं. पण तुमच्या घरात जर असे काही व्यक्ती असतात की भाज्या अशा वेगवेगळ्या करून खातात, तर तसे काही व्यक्ती असेल तर तुम्ही अगदीच पेस्ट केली ना तर काही प्रॉब्लेम नाही. कढईमध्ये बघा मी आता बटर टाकलं आहे आणि बटरमध्ये मी फक्त जिरे टाकून डिरेक्टली आता जो मी कांदा वगैरे चिरून घेतला तर तो टाकते. pavbhaji म्हटलं ना ते कांदा आणि टोमॅटो घालायला अजिबात कंजूसी करायची नाही, कारण त्याच्यामध्ये जर कमी प्रमाण झालं तर तुमची pavbhajiमध्ये थोडं टेस्टमध्ये फरक पडतो. कांदा छान थोडासा लालसर वगैरे करायचा नाही, कांद्याला फक्त एक थोडासा गोल्डन ब्राऊन असा किंवा थोडासा असा वितळल्यासारखा कांदा झाला ना सगळे मसाले घालून घेते. मसाल्यांमध्ये मी काय टाकलं आहे, फक्त हळद, धने पावडर आणि मी बादशाहचा आहे तो pavbhaji मसाला वापरला आहे. मी मनापासून सांगते, बादशाहचा pavbhaji मसालाची टेस्ट अजिबात छान लागत नाही. तुमच्याकडे जर सुहानाचा pavbhaji मसाला असेल ना तर तो नक्की यूज करा, त्याने pavbhajiचा रंग पण खूप एनहान्स होतो आणि त्याची जी टेस्ट असते ना तर तीही खूप छान होते. मसाले अजिबात करपू नये ना म्हणून एक थोडं थोडं एक चम्मच वगैरे असं पाणी मी त्याच्यामध्ये साईडने टाकते. स्मॅश केलेलं तुमची प्युरी आहे तर तो तुम्ही कढईमध्ये टाकून द्या. तुम्हाला जर आणखी टोमॅटोचं थोडंसं, काही लोकांना थोडी आंबट अशी pavbhaji आवडते तर कांदा फ्राय करून झाला ना तर त्याच्यामध्येच टोमॅटोची प्युरी टाका किंवा टोमॅटो चिरून टाका. आमच्या घरातील लोकांना जास्त आंबट अशी pavbhaji नाही आवडत, तर त्याच्यामुळे मी टोमॅटो डिरेक्टली शिजायला घातला आहे, प्युरी करून टाकलेले नाही.
आता आपली pavbhaji खूप छान तयार झालेली आहे. मी वरून एकही ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही, एक चम्मचही मी त्याच्यावरती पाणी टाकलेलं नाही. त्याच्यावरून छान कोथिंबीर हे करून त्याला मस्त एक वाफ काढून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी जरी ऑप्शनल असल्या ना, म्हणजे पावभाजीच्या प्रोसेसमध्ये जरी येत नसल्या ना, तरी pavbhaji खाण्याच्या प्रोसेसमध्ये नक्कीच येतात. काकडी जर तुम्हाला खायची असेल ना, तर जेव्हा खाणार असेल तर त्याच्या अगोदर ना 1-2-3 तास फ्रीजमध्ये ठेवा आणि त्याच्यावरचं सालं काढून घ्या, कट करा आणि खायला घ्या. तुम्ही अशी कोरडीही जरी ती थंड काकडी खाल्ली ना, काकडी अगोदरच थंड असते, पण जेव्हा ते फ्रीजमधून ठेवून आपण खातो ना, तेव्हा त्याची जी चव असते ना, ते अप्रतिम लागते. आणि अशा तऱ्हेने माझी खूप छान अशी वन पॉट pavbhaji तयार झालेली आहे. मला नक्की कमेंट करून कळवा जेव्हा पण तुम्ही कराल ना, मला फोटो पाठवलात यूट्यूबवरती कमेंट करून तरी मला खूप आवडेल. तुम्हाला माझी पावभाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा भेटूया अशाच खूप साध्या, सिम्पल आणि झटपट होणाऱ्या पावभाजीसारख्याच अजून खूप सोप्या सोप्या रेसिपीजच्या न्यू व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.